कोपरगाव शहरातील इंदिरानगर भागात सगीर खाटीक यांच्या घरासमोर नगर परिषदेचा पाणीपुरवठा करणारा पाईपलाईनवरील व्हाॅल्व असून त्यासाठी चेंबर बनवण्यात आले आहे. चेंबरजवळून भूमिगत गटारीचे पाईप गेले असून सदर गटारीचा पाईप फुटून या चेंबरमध्ये गटारीचे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले असते. ज्या दिवशी पाणीपुरवठा केला जातो त्या दिवशी वॉल उघडल्यावर गटारीचे पाणी पाईपलाईनद्वारे नागरिकांच्या नळाला जाऊन तेच पाणी नागरिकांना प्यायला आणि इतर गरजांसाठी वापरावे लागत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. जवळपास वर्षभरापासून सदर चेंबरमध्ये गटारीचे पाणी साचत असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटले असून अनेक वेळा पालिकेत तक्रारी केल्या तरी नगरपरिषद प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटले आहे. आता तरी पालिका प्रशासन जागे होऊन सदर गटारीची दुरुस्ती करून चेंबर व्यवस्थित करणार का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
पाणी येतंय सगळं, आम्ही आजारी पडतोय हे पाण्याने सगळं. ते दुरुस्तीच वाळ करती नाही, काही नाही. आम्ही बोलवतो तरी येती नाही ते.
खूप गाळ निघला आता त्याच्यात.
आम्ही आता अजित भाऊला त्यांना बोलवलंय, तर अजित भाऊ ते आले होते, मग ते नाळावाल्यांना बोलवलंय. आता बरेच दिवस हे पाईप टाकल्यापासून
लय आज खोललेलं ते ते आज खोललं ते फक्त.
हे एक वर्ष झालेलं आहे, कारण की आहे ना हे पाईप टाकल्यापासून येते, पण कोणी खोललंच नाही येते.
हा, इंदिरानगर.
इंदिरानगर.
चेंबर फुटलेला आहे, म्हणजे चेंबर मध्ये पाणी उतरतं आणि तेच पाणी आम्हाला प्यायला भेटतं. मग आमचे पोरं बीर आजारी पडले, मग काय करायचं?
इंदिरानगरमध्ये गटरचा प्रॉब्लेम आहे. चंबरमध्ये पाणी जातं आणि घाण गटरीचं पाणी आम्हाला येतं ते नळाने. हा वर्षापासून येतं. ते लक्ष देत नाही का काय काय माहिती, आम्हाला नाही माहिती. पण मग
घरपट्टी पाणीपट्टी भरता का तुम्ही?
पाणीपट्टी भरतो,
पण नळकट करेल आता.
पाणीपट्टी भरतो आम्ही सगळीच हे करतो, पण आम्हाला पाणी नाही नीट.
आम्ही सकाळी ना ते चंबर खोला आले तेव्हा मग ते लक्षात आलं काय त्याच्यामध्ये गाळ आहे. मग ते बघितलं काठी टोचून तर मग 2 फूट त्याच्यामध्ये गाळ निघाला.
खूप दिवसापासून आम्हाला ते घाण पाणी पिण्यात येत. बोला ना, सगळं बोला
चेंबरमध्ये कशाचं पाणी येतं ते?
हा,
ना, काय होतंय?
पाणी कशाचं येतं?
गटरीचं गटरीचं पाणी येतं,
गटरीचं पाणी.
गटारचं पाणी आहे सगळं सर, ते
सगळं गटरीचं पाणी येतं. मग काय दुरुस्त आलं पाहिजे ना,
काय झालं पाहिजे? दुरुस्त झालं पाहिजे.
दुरुस्त झाले पाहिजे तर आम्हाला वाल ठीक करून
सांगा ना मग.
त्याच्या आळ्या पाड्या त्या पार त्याच्यात.
द्यायला पाहिजे.
घाण पाणी येऊ राहिलं, लय तुम्हाला धरलाय सगळ्यांनी. आम्हाला
प्यायला पाणी तेच येतं.
पाणी त्याच पाणी पिऊ राहिलो आम्ही. वास येतो पण असं समजूनच नाही आलं ते कशाचा वास येतो. नगरपालिकेने लवकर काम केलं पाहिजे, सगळी सोय केलीच पाहिजे आम्हाला असं आहे.